अंबरनाथमधील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दुर्गापाडा परिसरात रात्रीच्या सुमारास दोन तरुणांची हत्या करण्यात आली आहे. सूरज परमार आणि सूरज कोरी अशी मृत तरुणांची नावं असून लाठ्या काठ्यांनी हत्या करण्यात आल्याचं बोललं जाते. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी अंबरनाथच्या बीजी छाया उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलेत. या प्रकरणी पोलिसांनी दहा जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं असून मृत दोन्ही तरुण भुरटे चोर असून त्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल आहेत. हत्या का आणि कशी झाली याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, three D news, Ambernath.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.